हॅलो फ्रेंड्स, पुन्हा घेऊन आलोय बघा तुमच्यासाठी जबरदस्त प्रश्न. बघा 58च्या 29व्या घाताला 5ने भाग दिल्यावर बाकी किती उरते? बघा मित्रांनो आता याला सोडूया मित्रांनो काय, तर बघा 58च्या 29व्या घाताला जर 5ने भाग दिल्यास बाकी किती उरते? तर मित्रांनो बघा शेवटचा नंबर किती, 8. बघा 8शी मित्रांनो काय, 8चा जर पहिला घात 8 येईल, 8चा जर वर्ग केला 8 8 64 4 येतो, 8चा घन केला मित्रांनो किती होणार बघा, 8चा घन केला काही करू नका बघा, 8 चौक 32 2 येतो शेवटी, 8चा चौथा घात 8 दुने 16 6 येतो शेवटी. ओके, 8चा पाचवा घात केल्यास 8 7 48 पुन्हा रिपीट झालं. म्हणजे मित्रांनो 4 वेळा केल्यानंतर बघा 8चा सहावा घात केला ना 8 8 8 8 64 4 येतो, म्हणजे परत रिपिटेशन होते. म्हणजे मित्रांनो 1 2 3 4 केल्यानंतर पुन्हा एकच नंबर सिरियल, शेवटचा नंबर पुन्हा रिपीट होतात. 4 नंबर आहेत की हे शेवटी एकक स्थानी असतात 8च्या घनामध्ये वर्गामध्ये, बरोबर. मग आता मित्रांनो आपल्याला काय करायचं, 29 वेळा घेतले बरोबर, 58 29 म्हणजे 4ने भाग देऊया मित्रांनो. जर याला आपण 29 ला भाग दिलं 4 7 28, बाकी किती होत आहेत, 1 होत आहेत. म्हणजे लक्षात घ्या 8चा पहिला घन करायचा आहे आणि त्याला 5ने पहिला घात करायचा आणि त्याला 5ने, 8चा पहिला घात 8, त्याला जर 5ने भाग दिला काय होणार, 5 1 5 उरतील किती 3, म्हणजे बाकी उरणार मित्रांनो किती 3. Then answer येईल ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. बघा क्लिअर काय मित्रांनो.